shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सर्वजण घटस्थापना करणार आहोत. नवरात्रीला या दिवशी प्रारंभ होत आहे. नवरात्रीमध्ये देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण कुळधर्म करतो, कुळाचार करतो, यासोबतच देवी मातेची स्तोत्र मंत्र पठण करतो, साधना करतो. दुर्गा सप्तशतीचे पाठ देवी मातेची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये अनेक प्रभावी स्तोत्र आहेत, जसं किलक स्तोत्र, अर्गला स्तोत्र, देवी कवच. यापैकीच एक अत्यंत प्रभावी स्तोत्र siddha kunjika stotra. कुंजिका स्तोत्राचा महिमा मोठा विलक्षण आहे. या स्तोत्राचं पठण केल्याशिवाय सप्तशती ग्रंथाचं पठणाचं फळ मिळत नाही. त्यामुळंच नवरात्रीमध्ये ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करावे. आपल्या जीवनातील सर्व बाधा संकट नष्ट करणारं, सर्व मनोकामना पूर्ण करणारं असं हे चमत्कारी स्तोत्र आहे. मग नवरात्रीमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ कसे करावे, संकल्पित किंवा संकल्प न करता पाठ कसे करावेत, किती पाठ करावेत, हे पाठ करत असताना कोणते नियम पाळावेत, पूजा मांडणी कशी करायची, उद्यापन कसं करायचं, संपूर्ण माहितीचा हा व्हिडिओ आहे. आपण नक्की बघा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. आपल्या या चॅनलवरती घटस्थापनेचा शास्त्रोक्त मंत्रासह व्हिडिओ अपलोड केला आहे. सर्व मंत्र मी लिहून दिले आहेत. शास्त्रोक्त पद्धतीनंच यावर्षी घटस्थापना नक्की करा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावेत, किती करावेत याविषयीचा देखील व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तसंच संपूर्ण दुर्गा सप्तशतीचा पाठ मी अपलोड केला आहे, तो पाठ देखील आपण ऐकून सोबत पठण करा. लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. देवांनाही दुर्लभ असं हे स्तोत्र मानलं जातं. भगवान शंकरांनी स्वतः पार्वती मातेला या स्तोत्राचा महिमा सांगितला होता. आपल्या जीवनातील कुठलीही समस्या असू द्या, कर्जबाजारी झाला असेल, विवाह समस्या असेल, संतती समस्या असेल, मुलांचे करिअरचे प्रश्न असतील, नोकरी व्यवसायासंबंधित अडचणी असतील आणि ज्या वेळेला असं वाटेल ना की आता सर्व मार्ग संपले, अशांनी तर सिद्ध कुंजिका स्तोत्राचे रोज पठण करावं. आणि नवरात्रीत ज्या वेळेला देवी तत्व जास्त प्रमाणात कार्यरत असतं अशा वेळेला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण अत्यंत प्रभावी मानलं जातं. यासारखी देवी मातेची दुसरी प्रभावी सेवा नाही. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करत असाल नवरात्रीमध्ये, त्यासोबत सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करू शकता का? अवश्य करू शकता. स्त्री किंवा पुरुष कोणीही या स्तोत्राचे पठण करू शकतं. नवरात्रीमध्ये आपण संकल्प करून ही सेवा केली तर खूप छान, आणि संकल्प न करता नित्यसेवा म्हणून आपण रोज यथाशक्ती पठण केलं तरी देखील चालेल. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला नाही जमले, या स्तोत्राचे पाठ करा. आणि आपण जर दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल त्यासोबत आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण देखील करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे नवरात्रीमध्ये रोज किती पाठ करावेत? या स्तोत्राचे नवरात्रीमध्ये आपण रोज एक, तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा पाठ रोज करू शकता. स्तोत्र खूप छोटं आहे, आपण पठण करा किंवा श्रवण केलं तरी चालेल. आपल्या चॅनलवरती मी हे स्तोत्र अपलोड केलं आहे. अकरा वेळा पुन्हा हे मी स्तोत्र अपलोड करणार आहे. आपण ते ऐकून सोबत पठण करा.
एक वेळा हे स्तोत्र पठण केलं म्हणजे सिद्ध कुंजिका स्तोत्राचा एक पाठ झाला. नवरात्रीमध्ये रोज नऊ वेळा आपण हे पठण केलं तर रोज नऊ पाठ झाले. रोज जर आपण अकरा वेळेला पठण केलं तर रोज आपले सिद्ध कुंजिका स्तोत्राचे अकरा पाठ होतील. नवरात्रीत आपण नऊ दिवस या स्तोत्राचं अशा पद्धतीनं पठण करा. शक्य होईल तेवढं पठण करा. महिलांच्या बाबतीत समजा चुकून जर अडचण आली तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि या नऊ दिवसामध्ये आपल्याला जेवढं जमल तेवढे या स्तोत्राचं पठण करा, मनोभावे पठण करा. या स्तोत्राच्या पठणासोबत नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या मंत्राचं पठण करणं देखील अत्यंत प्रभावी मानलं जातं. म्हणून रोज एकशे आठ वेळा या मंत्राचं पठण करावं. सिद्ध कुंजिका स्तोत्राची महत्ता भगवान शंकरांनी पार्वती मातेला सांगितली होती की हे एक रहस्यमय दुर्लभ असं स्तोत्र आहे, मनोकामना पूर्ण करणारं स्तोत्र आहे, दुर्गा सप्तशती पाठाचं पुण्य देणारं स्तोत्र आहे. भगवान शंकर पार्वती मातेला म्हणाले होते, गोपनीयम प्रयत्नेन स्वयोनिरीव पार्वती. आणि भगवान शंकरांचा हा उपदेश ऐकूनच पार्वती मातेने सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं होतं. यावरून आपल्या लक्षात आलं असेल या स्तोत्राची महत्ता काय आहे. नवरात्रीमध्ये ज्या वेळेला देवी तत्व शक्तितत्व जागृत झालेलं असतं अशा वेळेला या रहस्यमय तसंच दुर्लभ अशा स्तोत्राचं पठण जर आपण मनोभावे केलं, आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतील. कुंडलीमधील जे ग्रहदोष असतात ज्यामुळं बऱ्याच वेळा विवाह समस्या असते, नोकरी व्यवसायामध्ये यश मिळत नाही, अडचणी येतात, स्वतःचं घर घेण्यासाठी अडचणी येतात, शत्रुपीडा होते, या सर्व समस्यांचं निवारण सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या पठणानं होईल. तसंच या स्तोत्राचं जो मनोभावे पठण करतो त्याला बाहेरची बाधा करणी याची भीती कधीच राहत नाही. कर्ज, नोकरी, आरोग्य, शत्रुपीडा आणि ज्या वेळेला असं वाटेल की आता सर्व मार्ग संपले आहेत अशा वेळेला आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं संकल्प करून मनोभावे पठण करा. स्वतः देवी माता आपलं रक्षण करेल, आपल्याला मार्ग दाखवेल, आपल्याला अनुभव येईल. आपले असे अनुभव कमेंट बॉक्समध्ये मला नक्की लिहा. आणि प्रत्येकाने आपण जर दुर्गा सप्तशतीचं पारायण जरी करत असाल तरी देखील आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे संकल्पित पाठ अवश्य करावेत. हे पाठ करत असताना कोणते नियम पाळावेत? आपण दुर्गा सप्तशतीच्या पाठाला जे नियम पाळतो तेच महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. पहिला महत्त्वाचा नियम ब्रह्मचर्य पाळायचं, मद्यपान मांसाहार करायचं नाही, रात्री झोपताना जमिनीवरती घोंगडी किंवा चटई टाकून झोपायचं, गादीवरती शक्यतो झोपू नका, वाईट हेतूनं कोणाला त्रास द्यायच्या हेतूनं या स्तोत्राचं पठण करू नका, कांदा लसूण हॉटेलचं अन्न परान्न शक्यतो टाळावं. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करताना आपल्याकडे घटस्थापना होत असेल किंवा नसेल, आपल्या देवघरासमोर बसून किंवा घटासमोर बसून किंवा अखंड दिव्याच्या समोर बसूनच सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करायचे. संकल्प करून जर आपण हे पाठ केले तर आपल्याला लवकर फळ मिळेल, म्हणून संकल्प करून आपण पठण करा. परंतु जर आपल्याला संकल्पित पाठ नाही जमले तर आपण यथाशक्ती जेवढे जमतील तेवढे पाठ नवरात्रीमध्ये अवश्य करा, मनोभावे करा. आपल्याकडे जर घटस्थापना होत नसेल तर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करू शकतो का? अवश्य करू शकता. मासिक अडचणीच्या काळात किंवा विटाळ जर असेल तर विटाळ पाळायचा. अशा वेळेला पठण बंद ठेवायचं आणि नंतर आपण पुन्हा पठण सुरू करू शकता. घरामध्ये गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा. शरीरानं मनानं स्वच्छ राहायचं, पवित्र राहायचं, शांतता ठेवायची. एवढे नियम पाळून आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ अवश्य करावेत. वाचन कधी करायचं किंवा पठण कधी करायचं? या स्तोत्राचं पठण आपण दिवसभरात कधीही करू शकता, दुपारी बारा ते साडेबारा एवढी वेळ सोडून. मात्र काही विशिष्ट वेळामध्ये या स्तोत्राचं पठण करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं, शुभ फलदायी मानलं जातं. त्या वेळा म्हणजे पहाटेच्या वेळेला, दुसरी वेळ सूर्यास्ताच्या वेळेला म्हणजे साधारण पाच वाजेपासून संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत आणि रात्री नऊ वाजेपासून दहा वाजेपर्यंत. या तीन वेळामध्ये जर आपल्याला शक्य झालं तर या स्तोत्राचे पाठ आपण अवश्य करावेत. ज्यांना शक्य नाही त्यांनी दिवसभरात कधीही मनोभावे स्तोत्राचं पठण करायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अष्टमी आणि नवमी तिथी या दोन तिथीला देवीतील शक्तितत्व जे ते जागृत झालं होतं आणि मग तिनं राक्षसांचा वध केला होता. या वेळेमध्ये, या तिथीमध्ये जर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर ते विशेष फलदायी मानलं जातं. म्हणून आपण अष्टमी आणि नवमी या तिथीला सिद्ध कुंजिका स्तोत्राचे जास्तीत जास्त पठण करावं. आता आपण बघूया सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ कसे करावे, संकल्प कसा करायचा. ज्या दिवशी आपल्याला पाठ सुरू करायचे असतील त्या दिवशी आपल्या घटासमोर अखंड दिव्यासमोर येऊन बसायचं. आपल्याला बसायला एखादं आसन घ्यावं. देवी माता घटी बसलेली असते म्हणून दुरूनच मातेला हळद कुंकू व्हायचं, एखादं फूल व्हावं, नैवेद्य दाखवावा, पंचामृताचा चालेल किंवा फळांचा चालेल. नवरात्रीमध्ये उपवास असतात, उपवासाचे पदार्थही चालतील. नैवेद्य दाखवून घ्यायचा. अखंड दिवा सुरूच असतो, परंतु शुद्ध तुपाचा दिवा देखील लावावा. गणपती बाप्पाचं स्मरण करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. बाप्पाचं स्मरण करायचं आणि संकल्प करायचा आपल्या उजव्या हातामध्ये हळद कुंकू अक्षता, शुद्ध जल म्हणजेच एक पळी पाणी घ्यायचं, एखादं फूल घ्यावं, मनोमन दुर्गा मातेचं आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करायचं. आपली जी मनोकामना असेल, ज्यासाठी आपण सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करत असाल, ती मनोकामना बोलून दाखवा. किंवा देवी मातेची सेवा म्हणून मी नवरात्रीमध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्राचे यथाशक्ती पठण करणार आहे. यथाशक्ती हा शब्द याच्यासाठी वापरायचा की आपल्याला जर माहीत नसेल आपले रोज किती पाठ होतील किंवा एकूण किती पाठ आपण करू शकतो, यथाशक्ती मी सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करेल असं म्हणायचं आणि ही सेवा माझ्याकडून तू पूर्ण करून घे अशी आईला विनंती करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं.
संकल्प झाल्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण आपण सुरू करावं. अगदी मोठ्यानं नाही, अगदी हळू पण नाही, मध्यम आवाजात आपल्याला ऐकू जाईल अशा पद्धतीनं मनोभावे पठण करायचं. रोज आपल्याला जेवढं शक्य होईल एक पाठ, तीन, पाच, सात, अकरा, जेवढं जास्त आपल्याला पठण करता येईल तेवढं पठण करा. मात्र ओढून ताणून सेवा करू नका, मनोभावे सेवा झाली पाहिजे. सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या अकरा पाठांचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, आपण तो ऐकून सोबत पठण करा, म्हणजे आपल्याला पठण करणं सोपं जाईल. आपल्या जीवनातील एखादी समस्या असेल, संकट असेल, खूप प्रयत्न करून देखील कर्ज फिटत नसेल, नोकरी व्यवसायातील अडचणी असतील, विवाह ठरत नसेल, कुठलीही समस्या असू द्या, देवी मातेला विनंती करायची. संकल्प करून किंवा संकल्प न करता नवरात्रीमध्ये घटस्थापना ते नवमीपर्यंत आपल्याला जेवढे जास्त जमतील तेवढे सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करायचे. मनामध्ये कुठलीही भीती शंका या स्तोत्राविषयी ठेवू नका. shri swami samarth महाराजांचं स्मरण करा, आपल्या कुलस्वामिनीचं, दुर्गा देवीचं स्मरण करायचं आणि या सेवेला सुरुवात करायची. दसऱ्याच्या दिवशी अगदी साध्या पद्धतीनं उद्यापन करायचं. दसऱ्याच्या दिवशी आपण पुरणाचा नैवेद्य करतच असतो. देवी मातेपुढं नैवेद्य दाखवायचा. एखादी सवाष्ण या दिवशी आपल्या घरी जेवायला सांगा किंवा सवाष्णीची ओटी भरली, तिचा मानसन्मान केला, दक्षिणा द्यावी, असं केलं तरी चालेल. देवी स्वरूप समजून तिला हळद कुंकू लावावं, तिची पूजा करावी. अशा पद्धतीनं स्तोत्र पठणाचं आपण उद्यापन करा. मनोभावे नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण आपण करावं, पाठ करावेत. देवी मातेच्या कृपेनं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या जीवनातील सर्व संकटांचा नाश व्हावा, हीच मी मातेच्या चरणी, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आपल्याला आवडली असेल लाईक करा, जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा. आपण स्वतःही सेवा करा, दुसऱ्यांनाही सांगा. शंका असतील अवश्य विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.